A T M new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही. जुन्नर बाजार समितीच्या चेअरमननी म्हणजे सभापतींनी तीस कोटीचा भ्रष्टाचार केला असं म्हणतात. आता म्हणतात म्हणतील लोक, काय जर सभापती येतो, सभापतीला कोणी नावं ठेवणारच ना. तर जुन्नर बाजार समितीच्या तीस कोटीच्या जमीन खरेदीत साडेबावीस कोटीचा गैरव्यवहार. आमदारही म्हटला की शरद सोनवणे की याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, भ्रष्टाचार. आता भ्रष्टाचार बाजार समिती म्हटलं भ्रष्टाचार होणारच आहे ना. शेवटी कसं असतं म्हणजे भाजीचे मुळं ते फेकून द्यावेच लागतात. अर्थात ह्या ज्या समित्या असतात विविध प्रकारच्या ज्या बाजार समित्या, तर त्याच्यावर काय पणन संचालक, आमदार, खासदार किंवा मंत्री यांचं कोणाचंच काही हे नसतं, कारण ते शेतकऱ्यांचं आहे आणि शेतकऱ्यांचा जो बाजार समिती आहेत त्यावर नियंत्रण असतं सभापतीचं. म्हणजे सभापती हा याला मुख्यमंत्र्या इतकी त्याची पावर असते संपूर्ण तालुक्यामध्ये य एवढं, कारण तो करेन ती पूर्व. त्याला वाटलं जमीन खरेदी करायची की जमीन खरेदी करेल, त्याला वाटलं ट्रॅक्टर खरेदी करायची ट्रॅक्टर खरेदी करेल, त्याला वाटलं ब हे संचालक ब बदलायचे संचालक बदलल, म्हणजे एवढं पॉवर असतं. आणि भ्रष्टाचार काय तर हा बाजार समितीचा भ्रष्टाचार हा महाराष्ट्रात सर्वत्रच आहे. पुण्याला काय कमी भ्रष्टाचार आहेत का? बाजार समितीच बरखास्त केली आणि आता म्हणे त्यांच्याकडून वसूल करा. आता वसूल काय करायचं? शंभर शंभर कोटी रुपये खाल्ले त्यांनी, हजार हजार कोटी खाल्ले असे आरोप करतात आपले ते रोहित पवार आमदार, तर त्यांचं कोण ऐकतंय? म्हणजे असं असतं ते. तर बाजार समितीचा सभापती हा काही साधा माणूस नाही आहे. आता बिचाऱ्याला खायला काहीच नाही मिळालं तर मग तो काय करणार समजा? हा चार चार वर्षे पाच पाच वर्ष जर सभापती असेल, एक वर्ष सभापती असेल, बिचाऱ्याला परदेशात जावं लागतं, बिचाऱ्याला काही आपले दुसरं काही खरेदी करावं लागतात, शिक्षण संस्थेसाठी खरेदी करावं लागते किंवा इतर काही त्याचे घरगुती प्रश्न असतात त्यासाठी त्यांना पैसे असावे लागतात. मग त्यांनी भ्रष्टाचार नाही करायचा मग कोणी करायचा? बाजार समितीचा सभापती आणि हे आमदार म्हणतात का तुमचा भ्रष्टाचार काढून तुमचा, ते शक्य नाही आहे. ते शक्य करायचं असल्यावर तसा कायदा करावा लागेल आणि तो कायदा असा करावा लागेल त्यासाठी एक प्र पहिली गोष्ट की बाजार समितीमध्ये कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर सर्वसाधारण सभेमध्येच तो विषय मंजूर करून नंतर तो निर्णय घ्यावा लागेल, संचालक मंडळाच्या बैठकीत नाही. असं जर झालं तरच कदाचित एक हा प्रश्न होईल. परंतु येथे हे लोक पळवाट काढतीलच, कारण प्रत्यक्षात बाजार समितीचं जरी असले आणि सर्व लोक जरी राहिले तर कोणाला बोलू देणार नाहीत, काय नाही. ठराव सर्वानुमते मंजूर मंजूर.
म्हणजे असा प्रकार होतो. तर तेव्हा हे जे आपले आमदार जरी त्यांच्या विरोधात बोलत असले, साडे बावीस कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे, तर ती बातमी आता एक त्याच्यामधली अशी आहे आणि ती पहिल्यांदा ऐका, नंतर आपण त्याविषयी बोलू. आता जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तीस कोटीच्या जमीन खरेदीमध्ये प्रकरणामध्ये साडेबावीस कोटी ह्या सभापतींनी खाल्लेत असं म्हणतात. आता खाऊ खाऊ शकतात, त्यांचं काय तर ते फार मोठी माणसं असतात, त्यांना काय तर खायला म्हणजे आपल्यासारखं काय दोन पाच रुपयाचं शंभर पाचशे हजार रुपयाचं त्यांनी खाणं जमत नाही. आपण कुठल्या हॉटेलमध्ये गेलो तर जास्तीत जास्त काय पाचशे रुपयाचं खाऊ, दोन हजाराचं खाऊ, हजाराचं खाऊ, त्यापेक्षा जास्त खाऊ शकत नाही. पण ज्यांची पोटं मोठी असतात त्यांना करोडोनी खावं लागतात. आता यांनी तरी किती खाले, साडेबावीस कोटी खाले. काय काही नाही तर शंभर शंभर कोटी खालेत, कोणी म्हणतं कोणी सत्तर हजार कोटी खालेत. म्हणजे खाणारी जी तोंड असतात, जशी तोंड जशी पोटं त्या पद्धतीने ते खाल्लं जातं. आता साडेबावीस कोटीचा गैरव्यवहार झाल्याचा तो आरोप केला आहे. आता हा आरोप हे गंभीर आहे का कसा काय समजत नाही, पण आमदार शरद सोनवणे यांनी केला आहे तो. आता हे शरद सोनवणे एक चांगले आमदार आहेत. हा मध्यंतरी एकदा काहीतरी वेगळंच बोलून गेले होते ते, त्याबद्दल आता त्याबद्दल त्यांच्या संदर्भामध्ये काय बोलायचं नाही. तर हे जी बातमी आज आलेली आहे की बाजार समितीचे सभापती संजय काळे यांनी दहा एकर जमीन तीस कोटींना खरेदी केली, म्हणजे तीन कोटी रुपये एकराप्रमाणे. परंतु प्रत्यक्षात ही जमीन ही साडेसात कोटीलाच घेतल्याचा दावा करत ह्या सोनवणे या व्यवहारातील तीन कोटी सर्वांना मॅनेज करण्यासाठी ठेवल्याचा आरोप केला. हा करावाच लागतो तो, त्याशिवाय कसं काय जमन? संचालक काय फुकट येणार आहेत का? त्यांनाही पोट आहेत ना. हे महत्त्वाचा मुद्दा. आणि त्यांनी मग एक दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये सांगितला की बारामतीची किती ताकद लावली तरी हा व्यवहार रद्द करणार आणि काळे यांची सत्ता घालवणार. म्हणजे यामध्ये एक गुपित असं जडलं आहे की याच्यामध्ये बारामतीचा वर असते. आता बारामतीचा वर असतं म्हटले सत्तर सत्तर हजार कोटीचा आहे की चाळीस हजार कोटीचा आहे की माळेगावचा आहे की ब कुठला आपला गोविंद बागेचा आहे, हे काही त्यांनी स्पष्ट केलेलं नाही आहे. परंतु धरणामध्ये काही प्रकार का का केलेला आहे त्यामधला आहे की कशाचा आहे काय कसं त्यांनी सांगितलं, पण हा व्यवहार रद्द करायचा असं त्यांचं म्हणणं आहे ह्या सोनवण्यांचा. आता हा ज जुन्नर बाजार समितीचा जो कारभार आहे तो भ्रष्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर नारायणगाव एस टी स्टँड ते वारुळवाडीतील बाजार समितीच्या उप बाजार केंद्रापर्यंत मोर्चा काढण्यात आला, त्यांनी काढला. त्यावेळी सभेमध्ये काही संचालक होते, तर काही शेतकरी होते, सरपंच होते, त्यानंतर शिवसेना जिल्हाध्यक्ष होते, सभापती होते, माजी सभापती होते, तर यांनी हे सगळे जे लोक होते तर त्यांनी काय केलं, हे आमदार जे आहेत त्यांनी सहाय्यक निबंधक, जिल्हा उपनिबंधक, पणन संचालक यांच्यावर जोरदार टीका केली. आता त्यांना किती टीका केली तर ते कशी आपलं असतं वरून सांगितल्या त्याला आपलं एक म्हणतात ना, जे नोकरी करणारे जे असतात सांगितल्या कामाचे आणि दिलेल्या भाकरीचे म्हणून आपण ज्याला म्हणतो तशा पद्धतीचा तो व्यवहार असतो. काय तुम्हाला द्यायचं बा पोटाला द्या आणि काय कामाला सांगायचं ते सांगा, तशा पद्धती असतं. मग ते सहाय्यक निबंधक किंवा जिल्हा उपनिबंधक, पणन संचालक यांच्याबद्दल नाही बोलत आपण हे, पण असे जे नोकरी करणारे जे लोक असतात त्यांच्या संदर्भामध्ये आपल्याला हे सांगावं लागतं की त्यांना जो वरून जसे आदेश येतील त्याप्रमाणे ते वागतात. आता त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला की कलेक्टर आणि आमदार यांना विचारल्याशिवाय जागेचा प्रस्ताव पाठवता येत नाही. तर अशा वेळेस शासनाचा जी आर जरी असला तरी हे आमदारांची परवानगी न घेता यांनी प्रस्ताव कसा पाठवला असा एक त्यांनी मुद्दा उपस्थित केलेला आहे. परंतु असं जर केलं तर प्रत्येक तालुक्यातले जे आमदारांना त्यांना विचारावं लागं, मग सभापतीची किंमत काय राहिली? सभापती हा शेतकऱ्यांचा राजा आहे, राजा, आणि त्याचं पोट मोठं आहे, त्याला पैसे पाहिजे, त्याला गा संपूर्ण व्यवहार पाहिजे, मोठ्या गाड्या पाहिजे, पेट्रोल पाहिजे, त्याचं राहण्या खाण्याचं, त्याच्या शिक्षण संस्था पाहिजेत, किंवा त्याला दौरे करायचे असतील परस परदेशामध्ये तर परदेशात गेलं तर ल पन्नास लाख कोटी दोन कोटीचं आपले सहज घालू शकतो तो सम. म्हणजे एक तर आपल्या बारामतीच्या संदर्भातच एक बोलले होते, तर ते काय म्हटले वीस पंचवीस कोटीचं ते नुसते वाढदिवसाला आपले खर्च करू शकतात, एवढी त्यांची पात्रता आहे. म्हणजे तर हा जो बाजार आहे म्हणजे बाजार समिती, तर ही शेतकऱ्यांची. आता शेतकरी तरी काय करणार? शेतकरी म्हणजे काय जे आडत सांगतील तेवढ्या भावाने त्यांना विकावं लागतं, म्हणजे शेतकऱ्यांचे तोंड बंद केलेले असतात. आणि म्हणून आता हा प्रकार कशा कशा पद्धतीने हा पुढं जातो हे बघावं लागतं आहे. आणि यामध्ये दुसरं एक महत्त्वाची गोष्ट, संचालकांना बोलू न देणे हा कोणता कायदा? अरे संचालकाला बोलायला त्यांचे तोंड अगोदरच बंद केले तर ते बोलणार कसे? हा, आणि जे विरोधी बोलणार ते माहीत असल्यामुळे त्यांना कशाला बोलू द्यायचं? कारण हा माझ्या विरुद्ध जर समजा विरुद्धच बोलणार आहे तर नको बोलू बाबा तू, म्हणजे असा भाग आहे. तर यावर आता एक मला वाटतं एखाद्या मंत्र्याकडे जाऊन अशी एखादी विशिष्ट कायदा करणं सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तो कायदा जर केला तर हा व्यवहार रद्द होऊ शकतो किंवा या या व्यवहाराला स्थगिती येऊ शकते.
तेव्हा पण आपले पणन मंत्री तेही आपले मंत्रीच मंत्री. आता त्यातमध्ये काय तर या मंत्र्याची परिस्थिती कशी असते हे त्यांना माहिती आहे. ते इंदिरा गांधीचे म्हणलेले दोन प्रकारचे मंत्री असतात. एक पैसे घेतल्याशिवाय कामं करत नाहीत, एक पहिल्या पद्धतीचे, आणि दुसरे पैसे घेऊनही कामं करत नाहीत. म्हणजे अशा पद्धतीचे दोन लोक मंत्री प असतात, म्हणजे त्यांना त्यांचा एक भागच असतो. आता तुम्हाला जर मंत्री जर सांगायचंच गेलं तर आता हे गुन्हेगार लोक असतील किंवा जे इतर काही लोक असेल ज्यांचे व्यवहार फार मोठमोठाले आहेत, ते आता हे दसऱ्याला दिवाळीला मंत्र्याचे जेव्हा भेटीला जातात तेव्हा त्यांना सोन्याच्या अंगठ्या, लॉकेटं, चैन साहेबांच्या घरी जाऊन त्यांना ती भेटवस्तू देतात, म्हणजे नजराणे, आणि त्यांच्याकडून हवी ती कामं करून घेतात. त्यांना सांगितलं की तात्पुरता आपल्याला स्टे द्या, देतो मंत्री, कारण त्याला काय तर एका तोळ्याच्या बदल्यामध्ये तो तेवढं करू शकतो. म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. बाबा पुढं तुला काय करायचं ते कर. आजही काही या संदर्भामध्ये असं आहे, परंतु हे बाजार समितीच्या संदर्भामध्ये ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जुन्नर बाजार समिती ही सर्वश्रेष्ठ बाजार समिती आणि संपूर्ण यामध्ये हा जो बाजार समितीचा सभापती आहे हा एक एक नंबरचा महाराष्ट्रामध्ये सभापती आहे. त्यानंतर हा जो आमदार आहे बा जुन्नरचा आमदार, हाही महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा आमदार आहे. हे सगळे आहेत. मग असं असून देखील शेतकरी वैतागलेला, शेतकऱ्यांचा प्रश्न असा कसा हा महत्त्वाचा आहे. कारण शेवटी काय असतं की शेतकरी देखील कधी पिकाला भाव मिळतो, कधी पिकं फेकून द्यावं लागतात, कधी पिकाला सोन्याचे दर येतात. तेव्हा यामध्ये आता नेमकं एक हिवाळी अधिवेशन येईल, आता त्यामध्ये तसा कायदा करावा, त्यासाठी तसा प्रस्ताव तयार करावा की बाजार समिती वा इतर कुठल्याही संस्था असतील तरी त्या संस्थाला ह्या संपूर्ण जो त्यांचा जो अजेंडा आहे तो संपूर्ण सभासदासमोर मांडून सभासदांच्या सह्या घेऊन त्यानंतर तो मंजूर करण्यात यावा, हे महत्त्वाचं. आणि त्याचं व्हिडिओ शूटिंग करण्यात यावं, हा एक महत्त्वाचा मुद्दा, तरच जमेल. नाही तर सह्या ह्या खोट्या करता येतील, त्याच्यानंतर सभा खोट्या पद्धतीने येईल. तेव्हा कोणतीही सभा असो ती सध्याच्या जमान्यामध्ये त्यामध्ये व्हिडिओ शूटिंग हे अत्यंत आवश्यक आहे. असं करणं सर्वात महत्त्वाचं आहे आणि ते तसं करायला हवं. तर आमचं हे A T M new world चॅनलमध्ये आम्ही मागच्या वेळेसही या विषय या विषयावर एक व्हिडिओ केला होता आणि आताही ते करत आहोत. तरी हा प्रश्न थोडासा गुंतागुंतीचा आहे, पण शेतकऱ्यांना नाही मिळाला पाहिजे हा एक या मताचे आम्ही आहोत. आणि हे आमदार आहेत ते बरोबरच बोलतात, ह्याही मताचे आम्ही आहोत. तसेच हे प्रश्न लवकरात लवकर सोडवावेत यासाठी देखील सर्वांनी प्रयत्न करावेत, हीच सर्वांची अपेक्षा आहे. आमचं हे चॅनल संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.